शहापूरमध्ये आज शिवसेनेचा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा आज मेळावा झालेला आहे. कार्यकर्ता आग्रही मागणी आहे शहापूरमध्ये की ही विधानसभा ह्या शिवसेनेला मिळावी. आपण आज मार्गदर्शन केलं, काय सांगा?
कसं आहे की ज्या ठिकाणी ज्या ज्या पक्षाचे पदाधिकारी काम करतात त्या पदाधिकाऱ्यांना आपली ताकद त्या त्या ठिकाणची चांगली माहिती आहे. त्यामुळे विधानसभा निवडणूक असो किंवा लोकसभेची निवडणूक असो, आपल्या पक्षाच्या बळकटीकरणासाठी किंवा आम्ही जे काही बळकटीकरण केलेलं आहे त्या अनुषंगाने आमची ताकद किती आहे आजमावण्यासाठी जर आमच्या कार्यकर्त्यांकडून अशा प्रकारची मागणी येत असेल तर ती स्वागतार्ह आहे. ते पक्ष संघटना मजबूत होत असल्याचं एक द्योतक आहे असं मला वाटतं. शहापूरमध्ये गेली अनेक वर्ष आपण पाहता की खऱ्या शिवसेने सत्ता होती, सत्ता आहे आणि मला वाटते भविष्यात सुद्धा ज्या हिमतीनं शहापूरकर सातत्यानं कोणत्याही प्रलोभनापासून दूर राहत आमच्या पक्षाला मजबूत करण्याचं काम करतात, त्या अनुषंगानं भविष्यात ती राहील याची मला खात्री आहे.
विद्यमान आमदार हे राष्ट्रवादीचे होते, आता देखील शरद पवार गटाचे जे उमेदवार असणार आहेत त्यांची मागणी देखील आहे किंवा ही जागा राष्ट्रवादीला येईल असं देखील बोललं जातं. असं असताना उद्धव गटाने ही मागणी केलेली आहे, काय वाटतं तुम्हाला?
महाविकास आघाडीच्या माध्यमातून जे लोकसभेला इंडिया अलायन्स म्हणून किंवा महाविकास आघाडी म्हणून जे धोरण ठरलं होतं ते धोरण जसं लोकसभेला होतं, मला असं वाटतं आता विधानसभेला सुद्धा त्याच पद्धतीनं आहे. तुम्ही जे म्हणता की विद्यमान जो आमदार आहे किंवा ज्या पक्षाचा जो आमदार आहे त्या पक्षाकडे ही सीट जाणार, हे आतापर्यंत ढोबळ गणित आहे. मात्र तरीसुद्धा येणाऱ्या निवडणुकीमध्ये जर आपल्याला महाविकास आघाडी म्हणून किंवा इंडिया अलायन्स म्हणून जास्तीत जास्त जागा जिंकायच्या असतील तर आपल्याला कोणत्या मतदारसंघात कोणत्या पक्षाची ताकद सगळ्यात जास्त आहे हे जाणून घेणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. मला असं वाटतं शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे, सन्माननीय राष्ट्रवादीचे शरदचंद्रजी पवार आणि त्याचबरोबर काँग्रेसचे नानाजी पटोले यांची भूमिका हीच आहे.
महायुतीने आणलेल्या माझी लाडकी बहीण ह्या योजनेबद्दल तुमचं काय मत?
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिलेलं हे गाजर आहे, वाजलं तर वाजलं नाही तर मग खाऊन टाकावं या पद्धतीची भूमिका ही सत्ताधाऱ्यांची आम्हाला दिसते. मुळात ही योजना त्यांना आणायची होती तर मग 2 वर्ष त्यांनी वाट का पाहिली? लाडकी बहीण निवडणुकीच्या तोंडावरच का त्यांना दिसली? बरं, लाडक्या बहिणीसोबतच लाडक्या भाच्यांचे आणि भाचींचे रोजगाराचे बेरोजगारीचे प्रश्न आहेत हे त्यांना का दिसले नाही, हा आमचा प्रश्न आहे. त्यामुळे योजना चांगली आहे, मात्र ती योजना निवडणुकीपूर्वी पूर्णत्वास आणून किमान 2 हप्ते तरी निवडणुकीपूर्वी या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जातील असं नियोजन सरकारने केलं पाहिजे, विनंती आहे.